राजे उठले होते का? दासीने सांगितलं हो. मग काय केलं? राजे राजे रडत होते, राजे राहत नव्हते. तू काय केलं? मी त्यांना माझं दूध पाजलं. जिजामातेला राग आला, दासीला मारलं, दासीला मारलं, राजांना उलट पकडलं, नरड्यात बोट घातली, जे दूध होतं ते काढून टाकलं. का? या महाराष्ट्रावर जर भगवी पताका फडकवायची असेल, या महाराष्ट्रावर जर भगवी पताका फडकवायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शरीरात फक्त जिजामातेचंच दूध पाहिजे. हे जिजामातेचे विचार होते बाबांनो. आताच्या जिजामातांना बाळांना दूध पाजायला वेळ नाही. आता मोबाईल मध्ये गुंगे सगळे. त्या बाळाजवळ बाटली देऊन देतात. माय बाबावर लक्ष द्या. त्या बाळाजवळ तुम्ही बाटली देऊन देतात, ते बाळ त्या बाटलीवर एवढं प्रेम करतंय, त्या बाळालाच आई, त्या बाटलीलाच आई समजतं, त्या बाटलीवर एवढं प्रेम करतं की ते मरेपर्यंत बाटली सोडत नाही. लहानपणी दुधाची, मोठ्यापणी दारूची का देशीची, हा कठीण काम आहे. नाचणारी बाई बादशाच्या दरबारामध्ये बाल शिवबा पाहायला गेले. नाचणारी बाई बादशाच्या दरबारामध्ये बाल शिवबा पाहायला गेले अशी बातमी जिजामातेला लागली. अशी बातमी जिजामातेला लागली. जिजामाता धाड धाड पडत गेल्या. राजांच्या कानपट्टीत आवाज ठोकला. आवाज ठोकताच वातावरण थांबलं, शांत झालं, स्तब्ध झालं. नृत्यांगना जागेवर थांबली, पण राजे मात्र उभे राहिले. राजांनी मातेला विचारला, हात जोडले, आई तू मला मार का हो भाऊ? अरे बाबू दादा, वा वा, आज कस काय झाली नाही? शाबाश,
लवकर लवकर.
लवकर या बरं, नाही तर मी बी चाललो घरी आता. नाचणारी बाई बादशाच्या दरबारामध्ये बाल शिवबा पाहायला गेले अशी बातमी जिजामातेला लागली. जिता जिजामाता धाड धाड पडत गेला. राजांच्या कानपट्टीत आवाज टोकला. वातावरण शांत झालं, स्तब्ध झालं, नृत्यांगना थांबली, पण राजे मात्र उभे राहिले. का? राजांनी हात जोडले, आईला विचारलं, आई माझा बाप पाहतोय, बादशाह पाहतोय, सारं गाव पाहतोय, तू मलाच का मारलं याचं उत्तर सांग. जिजामातेने सांगितलं, बाबानो तुझ्या बापाला पाहू दे, बादशाला पाहू दे, साऱ्या गावाला पाहू दे, तुलाच का मारलं याचं कारण ऐक, लक्ष देऊन ऐका बाबांनो. मला या देशावर बाया नाचवणारा नाही, मला या देशावर बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा घडवायचा. हे विचार जिजामातेचे होते बाबा, हे विचार जिजामातेचे होते. आताच्या जिजामातेचे जर असे विचार आले तर का रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही बाबा? सांगा बरं तुम्ही, का रामराज्य येणार नाही? विठ्ठल विठ्ठल बाबा, आमच्या गावाला साऊंड सिस्टम पण चांगली आहे बरं, मंदिराचेच आहे. सांगायचं काम लावणारे तर एकच नंबर आहे ना, आणि सगळे लावतात. आज ते विशाल भाऊ इकडे उभे आमचे, ताईंच्या कीर्तनाला त्यांना लावला होता. नाही तर त्या बोतळकडे कीर्तनाला गेलो बाबा, हातोड्याने माहीत ठोकायचे गायनाला होते बाबांना मी सोबत, मी नाही बरं नाही तर चला उचल वाचल करतो म्हणे, असा विषय नाही.
तसं काही नाही बाबांसोबत हातोड्याने माईक टोकाचं तरी माईक आलो म्हणायचं ना बाबांनो, कठीण काम आहे. त्या माल मलकापूरकडे ते कीर्तन आटोपल्यावर समजलं आपला माईक बंद होता. काही घेणं देणं नाही लोकांना. काही काही गावाला पन्नास वर्षाची परंपरा, समोर रेतीची बादली, त्यात सारी कोशल, एकच माईक तो बी रागा राग पाहे, एकच माईक तो बी सुतडीनं बांधेल, एकच भोंगा तो बी रागा राग पाहे. चार पाच म्हातारे गेले, दोन तीन वायरी तुटेल. मी म्हणायचो पुंडलिक वरदेव, ते म्हणायचे पुंडलिक नवरदेव. मी म्हणायचो कृपाळू सज्जन, ते म्हणायचे उपाडू सज्जन. कठीण काम आहे बाबांनो. दोन तर कीर्तन आटोपल्यावर म्हणे करताना का म्हणे चालू, मला मेलो रे बाप, कठीण काम आहे. पण तसं काही नाही बाबांनो. इथं भजनी मंडळ कडी काळावर घातली कास, एका एका उनी बडी. हे भजनी मंडळ हे सगळं हे पाहून मला पण असं वाटतं की आपले बी पुण्यतिथी उरकून टाकावे. पण आता सुरुवात झाली आहे, कठीण काम आहे, कठीण काम बाबा. आता सुरुवात झाली. बाबा म्हणे सुरू तर वय, मग पाहता जण पुढे पाकिटाचं आज मसाजमध्ये काय पाकिट मागतो. हा कठीण काम आहे, उमजत नाही लोकांना. आले का? या बसा.
धन्यवाद.
धन्यवाद. बाबांनो, लोक म्हणतात मला देवाचं काम नाही. का नाही? कारण आता हे पैसा, गाडी, बंगला, जेसीबी, लाईन गेली तर इन्व्हर्टर, इन्व्हर्टर गेलं तर सौर ऊर्जा, सौर ऊर्जा गेली तर चंद्र ऊर्जा, चंद्र ऊर्जा गेली तर मशानात ऊर्जा. कठीण काम आहे. लोक म्हणतात मला देवाचं काम नाही, पण बाबा तुला देवाचं काम नाही, पण देवाला तुझं काम आहे. ज्या दिवशी देवाला तुझं काम पडणार नाही त्या दिवशी घरासमोर गर्दी जमल्याशिवाय राहणार नाही. चार खांदे करी एक मडके धरी, राम चालल्या पंढरपुरी. वाव, ताई, तुमच्याकडे येतात का ते गाडीवाले? येतात ना? हा, तुमचे तर भाऊबंदकीच आहे ना तुमच्या. बाबा आमच्याकडे नाही, आमच्याकडे भजनी म्हणतात. भडगावला मौतीवर गेलो बाबा, आई सोबत होती, बाबांसोबत नाही. मौतीवर गेलो. आता या मला छंद असतो तर ज्याला ज्याला छंद असतो ते जाऊन उभा राहतात. दारू पिणारा छंद त्याला बरोबर माहिती इथे भेटते का, तो बरोबर तपास लावतो इथे भेटते का. त्या गाडीजवळ गेलो बाबा, उभं राहिलो. त्या गाडीवाल्याने भजन चालू केलं, पिंजरा उडून गेला पोपट रिकामा झाला. अरे मला उलट झालं ते, फुल देशी बेल. काय त्या मरणारा उद्धार होईन भागवत दादा. हा असे भजनी मंडळीला झाला प्रेत रूप शरीराचा भावा, रक्षेला ठाव स्मशानीचा, रडती रात्रंदिवस काम क्रोधला, म्हणते हाय हाय यमधर्मा. बाबांनो, या मृत्यू लोकातून एक दिवस निघून जायचं आहे. येथे नवरावे अवतार थारते पामर जीवा किती. इथून एक दिवस जायचंय बाबांनो. जात्यर्षही ध्रुव मृत्युर्षही ध्रुव जन्म मृत्युर्षही चहम तस्मात परिहर्यारनत्वम शोचुती मरासी. बाबांनो, इथून एक दिवस जायचं आहे. सोबत काहीच नाही येणार, सगळं इथेच राहणार आहे. भागवत दादा, मंडपचे थोडे कमी घेत जा, कठीण काम आहे, सगळं इथेच राहणार आहे बाबांनो. आता महिला मंडळ, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, विचारू ना? नाही तर घरी जाऊन कसं आहे, मनाच्या मनात नको करा. हा, हे मुद्दे झाले बाबा. आजी ना मुद्दे गेले, आपलाच पोर काय म्हणे. बाबांना लेकरू कितीही बोबडं बोललं तरी आई वडिलांना कौतुकच असत. महिला मंडळ, तुम्हाला प्रश्न विचारतो मी. तुम्ही रस्त्याने चालत असताना तुम्हाला रामाची आणि रावणाच्या अशा दोन पितळी मूर्त्या सापडल्या, तुम्ही कोणाची उचला बरं? खरंच. आणि त्यात जर रावणाची सोन्याची असली आणि रामाची जर पितळाची असली तर मग तरी पण रामाची. वा बाबा बाबा, मग तुमच्या गळ्यातील सोनं श्रेष्ठ आहे का माझ्या गळ्यातील तुळजाबाईची माळ? गजानन महाराज काढा त्याने आणा त्या आणा मग सूर्यकाताई, त्या अण्णा पाटील पाहत आहे, कठीण काम आहे. आता माहित म्हणे नाच करताय, काढू नका सूर्यकाताई. ते अण्णा पाटील म्हणतो फुकट्या कुठून आला म्हणे, नाच गावठी भाषा सांगतो. हा, कठीण काम आहे. तुम्ही कोणाची उचलाल? रामाचीच. बाबांनो, बडे बांधून या देशी काढ हाती, भूषणही घेती काढून या. बाबांनो, त्या पारोळ्याकडे एक म्हातारा मारलं. आम्ही तिथे अंत्यविधीसाठी गेलो, अंत्यविधीसाठी गेलो बाबांनो. नेमकं बाबांचं कीर्तन तिथे होतं.
अंत्यविधीसाठी तिथे गेलो बाबांनो, त्या म्हाताऱ्याच्या अंगावर दहा ग्रॅमची अंगठी होती सोन्याची, दहा ग्रॅमची. बाया त्या म्हाताऱ्याकडे बबो राहायचं, म्हातारी त्या अंगठीकडे बबो बघले.